या अधिवेशनाचं रूप हे साधारणपणे उत्सवी अधिवेशन असं होतं. हे अधिवेशन जरी नागपूरला होत असलं तरी हे अधिवेशन विदर्भाच्या प्रश्नांवरचं नाहीये. हे अधिवेशन संपूर्ण महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन. त्याच्यामुळे फक्त विदर्भातलेच प्रश्न चर्चेला आले किंवा विदर्भाच्याच प्रश्नावरती प्रश्नोत्तर झाले असं होत नाही. अधिकाधिक लोकांना आपल्या म्हणणं मांडता आणलं पाहिजे, विदर्भाच्या प्रश्नांवर विशेष करून चर्चा झाली पाहिजे आणि त्यासाठी अधिवेशनाचा कालावधी वाढणं आणि प्रभावी अधिवेशन होणं हाच त्यातला मार्ग राहील असं. त्याच्यावर ही जी चर्चा होते की विनाकारण खर्च होतो वगैरे, हे सगळे आर्ग्युमेंट चुकीचं आहे. लोकांनी आपला जनक्षोभ व्यक्त करणं, आपल्या तक्रारी सरकारसमोर मांडणं याचं साधन म्हणून जर आपण बघितलं तर हे अधिवेशन यशस्वी झालं असंच म्हणावं.
नमस्कार, the politics सगळ्यांचं स्वागत आहे. नुकतंच आपलं महाराष्ट्र राज्याचं हिवाळी अधिवेशन, ज्याला नागपूर अधिवेशन असंही म्हणलं जातं, ते पार पडलं. या अधिवेशनातून महाराष्ट्राला नक्की काय मिळालं यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत तरुण भारत नागपूरचे माजी संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार सुधीर पाठक सर. सर, स्वागत आहे तुमचं the politics मध्ये.
नमस्कार. नमस्कार.
सर, आपण चर्चेला सुरू करण्यापूर्वी मला तुमच्याकडून जाणून घ्यायचंय, कारण की तुम्ही बरीच वर्ष नागपूरचं अधिवेशन फॉलो केलेलं आहे, कव्हर केलेलं आहे. त्यामुळे दर होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाचं किंवा नागपूर अधिवेशनाचं महत्व काय असतं महाराष्ट्राच्या राजकारणात?
बरोबर बरोबर. त्याला थोडासा जुना इतिहास पाहावा लागेल, कारण नागपूर हे एकमेव शहर असं आहे की जे कधी काळी उपराजधानी होतं आणि महाराष्ट्र राज्य झाल्यामुळे राजधानीचा दर्जा नागपूर शहराने गमावला होता. आणि मग अनेक वर्ष एका प्रांताची राजधानी राहिल्यानंतर त्या राजधानीला काहीच महत्व उरत नाही असं ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला पुढाकार घेतला गेला आणि दोन करार झाले होते, अकोला करार आणि नागपूर करार. त्या करारानुसार असं ठरलं की नागपूरचं महत्व कायम राहावं म्हणून एक अधिवेशन हे नागपूरला घेतलं जावं आणि जे साधारणपणे महिनाभराच्या काळाचं राहील. आणि त्यातला दुसरा भाग पुढे असा होता की सरकारची अनेक खाते, अनेक सचिव हे या ठिकाणी येतील. त्याच्याप्रमाणे फॉरेस्टचं मुख्यालय वगैरे सगळं आपल्याला नागपुरात आलेलं दिसतं. तिसरा त्यातला जो मुद्दा होता तो असा होता की लोकांना सरकार आपलं आहे असं वाटलं पाहिजे, सरकारसमोर आपल्या मागण्या मांडता आल्या पाहिजे, याच्यासाठी त्यांना संधी मिळावी म्हणून हे नागपूरचं अधिवेशन. आणि ह्या अंगाने जर बघितलं तर नागपूर अधिवेशन हे फार मोठ्या प्रमाणात यशस्वी होतं असं मला स्वतःला वाटतं.
त्याला पुष्कळ राजकारणाचे अंग कंगोरे असल्यामुळे लोक सहमत होत नाहीत, पण माझं स्वतःचं त्याच्याबद्दलचं आकलन वेगळं आहे. मला स्वतःला असं वाटतं की नागपूरचं यावेळचं अधिवेशन हे आपण उदाहरण म्हणून बघायला नको, हे अपवादात्मक अधिवेशन. या अधिवेशनाचं रूप हे साधारणपणे उत्सवी अधिवेशन असं होतं आणि उत्सवी अधिवेशनामध्ये आपण पाहतो की फार काय होईल का, कारण मुळात जे अधिवेशन महिनाभराचं व्हावं अशी अपेक्षा असते, किमान 3 आठवड्याचं व्हावं अशी अपेक्षा असते किंवा तशी परंपरा आहे, पद्धत आहे. ते अधिवेशन यावेळेला 6 दिवसाचं म्हणून झालं आणि या 6 दिवसाच्या अधिवेशनात नवीन आलेलं सरकार, विरोधकही नवीन, आणि त्याच्यामुळे सरकारची दिशा नाही, सरकारबद्दलचा आक्रोश नाही, त्याच्यामुळे विरोधकांना मांडायला मुद्दे नाही, अशी सगळी स्थिती होती. सरकारचं व्हिजनही स्पष्ट झालेलं नव्हतं, ते व्हायचं होतं आणि त्याच्यामुळे इतकं कशाला मंत्रिमंडळ देखील झालेलं नव्हतं. मंत्रिमंडळाची शपथविधी देखील नागपूरला पार पडला. तो साधारणपणे हा दुसरा शपथविधी आहे जो नागपुरात पार पडला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात झालेला, म्हणजे 39 मंत्र्यांनी घेतलेली शपथ हा एक नागपुरातला विक्रम आहे. कारण याच्या आधी chagan bhujbal ज्यावेळेला शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये गेले होते त्यावेळेला एक 4-5 जणांचा शपथविधी नागपूरच्या राजभवनावर झाला होता. त्याच्यामुळे ह्या अधिवेशनाचं रूप तसं आपण पाहिलं तर उत्सवी होतं, तरी या उत्सव अधिवेशनात आपल्याला लक्षात येईल की कुठल्याही मंत्रिमंडळाचं शपथविधी झाला पण खातेवाटप झालं नाही, ते अधिवेशन संपल्याच्या दिवशी झालं. पण असं असतानाही 2 न्यायालयीन चौकशीची घोषणा या अधिवेशनात करण्यात आली. आपल्याला लक्षात येईल नुसते 2 प्रश्न सोडवले गेले असं नाही, तर त्याच्यावरती एका पोलीस अधीक्षकाची बदली करणं, अधिकाऱ्यांना निलंबित करणं आणि त्याची न्यायालयीन चौकशी जी सरकार साधारणपणे न्यायालयीन चौकशी टाळत असते ती झाल्याचं आपल्याला लक्षात येईल. दुसरा भाग त्यातला जो महत्वाचा आहे, लोकांच्या दृष्टीने आपण बघितलं, नागपूर अधिवेशन म्हटलं की मोर्चे खूप मोठ्या प्रमाणात निघतात. म्हणजे शेवटच्या दिवशी नागपूरला 12 मोर्चे निघाले होते आणि एकाच वेळेला एका दिवशी 12 मोर्चे सभागृह विधानभवनावर येणं हा लोकांनी आपला जनक्षोभ व्यक्त करणं, आपल्या तक्रारी सरकारसमोर मांडणं याचं साधन म्हणून जर आपण बघितलं तर हे अधिवेशन यशस्वी झालं असंच म्हणावं.
सर, तुम्ही उत्सवी अधिवेशन म्हणजे उत्सवी असा उल्लेख केला, म्हणजे नागपूरला होणारं अधिवेशन हे केवळ मौजमजेसाठी असतं, तिथं काही कामकाज होत नाही फार, असा एक सूर आजकाल दिसतो. म्हणजे एक पत्रकार म्हणून मी हे फार ऐकलेलं आहे. याचं कारण काय? म्हणजे यावेळेचं अधिवेशन
नाही, याला याला थोडं आपल्याला वेगळ्या दृष्टीने बघावं लागेल की एकूणच या लोकशाही पद्धतीमध्ये आणि विधिमंडळ संसदीय पद्धतीमध्ये कामकाज करण्याच्या पद्धतीत बदल झाल्यामुळे आणि कामकाज सर्वदूर कमी होत आहे. म्हणजे पूर्वी जे साधारणपणे 3 महिने सगळे सेशन्स चालायचे वर्षभरातले, त्याच्याऐवजी आपण पाहतो की कसंबसं महिनाभर अधिवेशन किंवा सव्वा महिना, 1.5 महिना असं अधिवेशन चालतं. पण म्हणून कामं कमी होतात का? तर कामं कमी नाही होत. आपण जसं नागपूर अधिवेशनाचंच उदाहरण घेतलं, आता हे उत्सवी जरी अधिवेशन म्हटलं तरी याच्यात 35,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मंजूर झाल्या. म्हणजे पैशांच्या दृष्टीने जो विनियोग सरकारला विधिमंडळाची मान्यता लागते ती मान्यता यावेळेला घेतल्या गेली. तर हा असा फरक पडत जातो, पण कालावधी कमी होतोय. आणि जशी जशी राजकीय अस्थिरता येते त्यावेळेला आपण पाहतो की अधिवेशन कमी काळ घ्यायची सत्ताधाऱ्यांची मनोवृत्ती असते आणि विरोधकांनाही त्याच्यात प्रत्यक्ष सहभागी होऊन काही मिळवण्यापेक्षा वेगळे काहीतरी तंत्र वापरून आपण बातमीत कसे राहू, आपण कशा पद्धती, म्हणजे एखादं खूप छान भाषण झालं, तुम्ही तास दीड तास अभ्यास करून भाषण केलं तर त्याला मिळणारी प्रसिद्धी ही अगदी लहान असते. आणि त्याच्या उलट सभागृहात तुम्ही गोंधळ करा, सभागृहात अध्यक्षांच्या समोरचा राजदंड पळवा किंवा वेलमध्ये या, तर त्याला मिळणारी प्रसिद्धी जास्ती असते. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे लोकांनाही असं वाटायला लागलंय, म्हणजे जे राजकारणात आहेत त्यांना, जे सत्ता कारणात आहेत त्यांना असं वाटायला लागलंय की या पद्धतीमध्ये आपण अशा पद्धतीच्या गमती जमती करून आणि आक्रमकपणा आपला दाखवून आपण जास्ती प्रसिद्धी मिळवू शकतो. आणि त्याच्यामुळे सर्वदूर आपण पाहतो की संसदेपासून सर्वत्र हेच झालं की एकूणच कामकाज कमी होत आहे असं वाटतं, पण प्रत्यक्षात कामकाज कमी होतं का? ते याचं उत्तर नाही असंच द्यावं लागेल. कारण कायदे करायचे, निर्णय कायदे करायचे, त्याच्यावर चर्चा होणं, त्या संयुक्त प्रवर समितीकडे जाणं, अनेक गोष्टींवरचे निर्णय होणं, हक्कभंग येणं, हे सगळे चालतच असतात. या प्रक्रिया कुठे बंद नाही होत, फक्त त्यांना मिळणारं महत्व कमी झालेलं आहे हे आपल्याला लक्षात घ्यावं
तर आपण गेल्या काही वर्षांची किंवा जवळपास म्हणजे जिथून अधिवेशन नागपूर अधिवेशन सुरू झालं तेव्हापासूनची आपण आकडेवारी काढली, ती बऱ्याच ठिकाणी पब्लिश पण झाली वृत्तपत्रांमध्ये.
लागेल. हो, बरोबर.
तर ते सातत्याने नागपूर अधिवेशन किंवा हिवाळी अधिवेशन जे आहे त्याचा कालावधी घटत चाललेला आहे. म्हणजे पहिलं अधिवेशन माझ्या मते किंवा मी माझ्या स्मृतीनुसार 4 आठवडे झालं होतं, तर ते आता फक्त 5 ते 6 दिवसांचं झालेलं आहे. म्हणजे याच्यातनं एक अर्थ असा काढता येऊ शकतो का, तुम्हाला विचारायचं, तुम्ही अनेक वर्ष पाहिलेलं आहे म्हणून, की विदर्भाप्रती असलेली सरकारची उदासीनता याला कारणीभूत आहे का?
नाही, मी असा आरोप नाही करणार. मी त्याच्या जोडतो ते अधिवेशन कमी करण्याचा कालावधी हा जो असतो हा सत्ताधारी किती मजबूत आहेत आणि किती कमकुवत आहेत, विरोधक किती आक्रमक आहेत याच्यावरती अवलंबून असतो. साधारणपणे ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष मजबूत असतो आणि त्याला कुठल्याही प्रकारची भीती नसते त्यावेळेला कुठलंही अधिवेशन हे दीर्घकाळ घ्यायची सत्ताधारी पक्षाची तयारी असते. कारण त्यांचं म्हणणं असतं की विरोधकांना फक्त बोलण्याचंच हत्यार आहे, त्यांनी बोलावं, आम्हाला त्यातनं जे करून घ्यायचं ते आम्ही करून घेऊ. पण जसं जसे आपण पाहतो की 1980 नंतर ज्यावेळेला सत्ताधारी पक्षांमधली संख्या कमी व्हायला लागली, त्याच्यातले असंतोष वाढायला लागले आणि त्यातनं बदल होतं असं ज्यावेळेला लक्षात येतं त्यावेळेला अधिवेशनाचा कालावधी कमी होत जातो हा लक्षात येतो. विशेषतः नागपूर अधिवेशनाबाबत हे होतं, कारण नागपूर अधिवेशनाचं हे वैशिष्ट्य राहिलं आहे की अनेकदा मुख्यमंत्री हा नागपूर अधिवेशनानंतरच बदलला गेला, त्याचे मूळ बीजारोपण हे नागपूरच्या अधिवेशनात झालं असं लक्षात येतं. आपण बाबासाहेब भोसल्यांचाही काळ पाहिला तर बाबासाहेब भोसल्यांनाही इथेच आपल्या काँग्रेस पक्षाच्या विरोधकाला म्हणजे विरोधाला तोंड द्यावं लागलं होतं आणि त्यातनं पुढे त्यांना राजीनामा द्यावी लागण्याची वेळ आली होती. हे सगळं जे होत आहे ते नागपूर अधिवेशनाशी हा प्रसंग निगडीत होतो. किंवा भुजबळांचं येणं, असे म्हणजे महत्वाचे इव्हेंट्स आपण पाहतो आणि मग असे झाले की साधारणपणे सत्ताधारी पक्षाला वाटतं की लवकरात लवकर आटोपलं तर बरं होईल. पण म्हणून जनतेच्या मागण्याकडे दुर्लक्ष होतं किंवा विदर्भाकडे दुर्लक्ष होतं असं म्हणता येणार नाही. मात्र हा एकूण भाग आहेच की सत्ताधारी जो कोणी असेल त्या सगळ्यांना असं वाटतं की महाराष्ट्र म्हणून विचार झाला पाहिजे, नुसता विदर्भ म्हणून विचार होऊन चालणार नाही. आणि म्हणून आपण पाहतो की नागपूर अधिवेशनामध्ये प्रत्येक वेळी हा विषय येतो की विदर्भाचा अनुशेष खूप राहिला आहे विकासाचा. हे त्यातनं आपल्याला लक्षात
म्हणजे हा प्रश्न विचारायचं तर कारणच ते होतं की कारण की या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी किंवा शेवटून दुसऱ्या दिवशी विरोधकांनी हा मुद्दा काढलाच की विदर्भाच्या म्हणजे विदर्भावर किती चर्चा झाली या अधिवेशनात, विदर्भाच्या किती मागण्या पूर्ण केल्या, हा मुद्दा विरोधकांनी काढला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, एक त्यातला एक लक्षात घेतलं पाहिजे की हे अधिवेशन जरी नागपूरला होत असलं तरी हे अधिवेशन विदर्भाच्या प्रश्नांवरचं नाहीये. हे अधिवेशन संपूर्ण महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन. त्याच्यामुळे फक्त विदर्भातलेच प्रश्न चर्चेला आले किंवा विदर्भाच्याच प्रश्नावरती प्रश्नोत्तर झाले असं होत नाही. संपूर्ण विधानसभेचं जे अधिवेशन मुंबईला होतं तसंच ते नागपूरला होतं. फक्त जागा बदलली, ती विदर्भात आलेली आहे. आणि म्हणून त्याच्याकडे बघायचं झालं तर मला असं वाटतं की मूल्यमापन विदर्भाचे किती प्रश्न आले किंवा विदर्भावर किती चर्चा झाली हा असू नये.
लोकांना आपल्यावरचे अन्याय सरकार पुढे मांडायला किती संधी मिळाली याच्याकडे बघितलं पाहिजे. आणि त्याचं माध्यम आपल्या लोकशाहीमध्ये जर येणारे विधानभवनावरचे वेगवेगळे मोर्चे असतील तर मोर्चांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात नागपुरात राहते, जी मुंबईच्या तुलनेत बरीच जास्ती आहे आणि प्रभावी मोर्चे असतात. पूर्वी ज्या वेळेला सिक्युरिटीचा एवढा प्रश्न नव्हता, आजकाल सिक्युरिटीचा एक नवीनच आणि तो महत्वाचाही आहे की पूर्वी विधान भवनापासून ते आमदार निवासापर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूनी तंबू लावून लोक धरणं द्यायला बसले असायचे आणि आपल्या मागण्या, आपलं काय म्हणणं आहे हे सरकारसमोर मांडायचा प्रयत्न करायचे. इतक्या म्हणजे त्यांची संख्या त्यावेळेला 500-600च्या घरात राहत असेल, इतक्या मोठ्या प्रमाणात ते वेगवेगळ्या संस्थांचे धरणी राहायची. आणि त्याला कोणीतरी एक मंत्री एका वेळेला तर मुख्यमंत्री स्वतः निघाले आणि सगळ्या धरण्यांना भेट देऊन त्यांच्या काय मागण्या आहेत त्या त्यांनी ऐकून घेतलं. अशा पद्धतीने लोकांना त्यांचे प्रश्न सुटल्याचा आनंद मिळू शकतो. हा त्याच्यामुळे प्रश्न पूर्ण महाराष्ट्राचे, पण विदर्भावरती होणाऱ्या अन्यायाच्या, विदर्भावरती होणाऱ्या चुकीच्या काही धोरणांचा परिणाम काय होत असेल हे मांडण्याची संधी विदर्भातल्या जनतेला मिळते, हे मात्र खरं.
तर शेवटचा प्रश्न, तुम्ही बरीच नागपूर अधिवेशन, हिवाळी अधिवेशन कव्हर केलेली आहेत. तुम्हाला स्वतःला नागपूर अधिवेशनाचे दिवस वाढणं गरजेचं वाटतं का? म्हणजे याला पार्श्वभूमी अशी की किमान मुंबईचं जे अधिवेशन होतं, मुंबईत जे अधिवेशन होतं ते जितके दिवस होतं किमान तितके दिवस तरी नागपूरला अधिवेशन झालं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
नक्की नक्की. आणि मुळात कायद्याची भावनाच ती आहे. आणि म्हणून याच्यात आपल्याला लक्षात येईल की हिवाळी अधिवेशन व्हावं का, तर मला असं वाटतं की मुंबईला पाऊस जो असतो आणि अनेक त्या पावसाचे प्रॉब्लेम्स होतात, म्हणून एकदा प्रयोगही झाला होता की पावसाळी अधिवेशन इथे घ्यायचं आणि नेमकं त्यावेळेला खूप पाऊस पडला आणि विधिमंडळात पाणी बिणी शिरलं आणि खूप प्रॉब्लेम झाले. पण मुळातनं अधिवेशनाचा कालावधी वाढला पाहिजे आणि अधिकाधिक लोकांना आपल्या म्हणणं मानता आणलं पाहिजे. विदर्भाच्या प्रश्नांवर विशेष करून चर्चा झाली पाहिजे, कारण प्रत्येक आमदार ही बाजू मांडतोच ना, हे नागपूरला अधिवेशन आहे त्याच्यामुळे विदर्भाच्या प्रश्नावर आम्हाला बोलू द्या. आणि अध्यक्षही त्या सगळ्या आमदारांकडे सहानुभूतीपूर्वक बघून त्यांचा बोलण्याचा कालावधी वाढवून देतात, तसा अधिवेशनाचा कालावधी वाढवला पाहिजे. याला आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पूर्वी ज्यावेळेला महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेला नागपूरचं अधिवेशन म्हणजे 2 दिवस नागपूरच्या इतिहासातले असायचे, विदर्भाच्या इतिहासातले. 1 मे महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस आणि दुसरं नागपूर अधिवेशनाचा पहिला दिवस.
हा अत्यंत स्फोटक राहायचा, मोठमोठे मोर्चे निघायचे. म्हणजे अनेकदा त्याच्यावरनं सरकारला त्यांना नियंत्रणात आणण्यासाठी गोळीबार करायची वेळ यायची, कारण त्यावेळेला विदर्भाची मागणी खूप जोरात होती. विशेषतः जांबुवंतराव धोटे हे ज्यावेळेला विदर्भवीर म्हणून रस्त्याने निघायचे त्यावेळेला त्यांच्या मागे 100-150 माणसं तसेही ते चालायला लागले की असायचे. ही जी स्थिती होती ती स्थिती हळूहळू कमी झाल्यामुळे आणि विदर्भाच्या आंदोलनाचं रूपही कमी झाल्यामुळे, त्याची आक्रमकता कमी झाल्यामुळे आपल्याला असं लक्षात येतं की अधिवेशनाचा काळ फार वाढवायचा नाही असा सत्ताधाऱ्यांचा मूड असतो. पण हा चुकीचा आहे, तो वाढवला पाहिजे. 1.25 महिना, 1 महिना, किमान एक 3 आठवड्याचं तरी बंधन टाकून घेतलं पाहिजे, तर नागपूर अधिवेशनाचा खऱ्या अर्थाने जनतेला उपयोग होईल. त्याच्यावर ही जी चर्चा होते की विनाकारण खर्च होतो वगैरे, हा खर्च हे सगळं आर्ग्युमेंट चुकीचं आहे. कारण सगळे तिथले सरकारी कर्मचारी इथे येतात, त्यांचा पगार तिथेही सुरू असतो, इथेही सुरू असतो. इथे आल्यावर जो काही वेगळा भत्ता मिळायचा तो मिळतो, त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था करावी लागत नाही. इथे 160 गाड्या, त्या गाड्यांमध्ये राहायची त्यांची व्यवस्था होते. आमदारांसाठी आमदार निवास आहे, मंत्र्यांसाठी रवी भवन आणि रामगिरी आहे मुख्यमंत्र्यांसाठी, विरोधी पक्षांसाठी देखील वेगवेगळे बंगले आहेत. त्याच्यामुळे हा सगळा खर्च ऑलरेडी झालेला आहे, त्याच्यामुळे तो खर्च आपल्याला लक्षात नाही घेता येणार आणि म्हणता नाही येणार की हा विनाकारण होतो, कारण हा खर्च ऑलरेडी झालेला आहे, ते ऑलरेडी आहे त्या ठिकाणी. या निमित्ताने अजून जर सरकारने वेगळा विचार केला तर असंही होऊ शकतं की एखादा अतिरिक्त सचिव दर्जाचा, अतिरिक्त मुख्य सचिव दर्जाचा एक अधिकारी नागपुरात नेमून विदर्भ म्हणून विदर्भाचे काही प्रश्न इथल्या इथे सोडवता येऊ शकतो का, असा विचार झाला पाहिजे. पण आपल्याला असं लक्षात येतं की विशेषतः हे सरकार आल्यानंतर, म्हणजे 2014 नंतर devendra fadnavisanचं सरकार आल्यावर असं लक्षात येतं की मोठ्या प्रमाणात नागपूरमध्ये अनेक संस्था आलेल्या आहेत, त्यातनं विकासाचे मार्ग दिसले आहेत. एम्स आलेला आहे, IIIT आलेला आहे, नॅशनल लॉ इन्स्टिट्यूट आलेली आहे. आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून आपल्याला असं लक्षात येतं किंवा समृद्धीचा जो रस्ता आहे त्याच्यामुळे या सगळ्याचा परिणाम असा झाला की विकासाच्या मागणीला पूर्वी जी धार राहत होती ती आता थोडी कमी झाली. पूर्णपणे संपली असं नाहीये, अजूनही प्रश्न आहेत, गडचिरोलीचे प्रश्न आहेत, अमरावती जिल्ह्याचे प्रश्न आहेत. पण एक जो मधल्या काळात प्रयोग झाला होता की विदर्भाची अस्मिताच संपवायची, ज्यावेळेला अमरावती आणि नागपूर असे दोन विभाग झाले होते त्यावेळेला असं लक्षात आलं होतं की विदर्भाचे प्रश्न म्हणून मांडल्याच जात नाही, तर ते या निमित्ताने पुन्हा मांडले जाऊ लागले आणि त्यासाठी अधिवेशनाचा कालावधी वाढणं आणि प्रभावी अधिवेशन होणं हाच त्यातला मार्ग राहील असं वाटतं.
तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही हिवाळी अधिवेशन किंवा नागपूर अधिवेशन याविषयी खूप चांगली माहिती दिली.
दोन गोष्टींच्या चर्चा होत असतात, विदर्भाचा विकास, विदर्भाचा अनुशेष आणि वेगळा विदर्भ. आता ती चर्चा फार होत नाही, पण विदर्भवासियांना हे सरकार आपलं आहे, आपलं रिप्रेझेंटेशन करतंय, यासाठी हिवाळी अधिवेशनाला तितकंच प्राधान्य दिलं पाहिजे, हिवाळी अधिवेशनाचे दिवस वाढवले पाहिजेत, असंही आपल्याला या चर्चेतून निष्कर्ष काढता येईल. सर, तुम्ही खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. आपण पुन्हा भेटू, तुर्तास येथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.